काय विचार करू राहिले सोनूज पप्पा?
अगं मी विचार करू राहिलो की बुवा माया कुंडलीमध्ये ना लिहिलं होतं की जसं बायकोचं लय प्रेम भेटन असं लिहिलं होतं माया कुंडलीत.
भेटलं का मग?
तेच विचार करू राहिलो ना की बुवा कोणाची असन ती बायको असं.
हो का?
हा.
जरा तुमची भाकरच बंद करणं पडते मला आता.
अरे नाही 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 नाही
नाही नाही तेव्हा तुम्ही नीट राहता, जास्त झालं वाटतं तुम्हाला.
अगं, नाही, तू भांडती म्हणजे प्रेमच करती, हा ते मला कळत नाही.
किती छान स्थळ आहे अश्विनी लग्नासाठी, का नको म्हणालीस?
अगं मम्मी, मला लग्न करायचं नाही ग, प्लीज.
का शेती नाहीये का त्यांच्याकडे?
त्यांना लय बकळ पन्नास एकर शेती आहे.
मग नोकरी नाहीये का?
गव्हर्नमेंट सर्वंट आहे, सरकारी नोकरदार आहे पोरग.
मग काय पाहिजे तुला अजून?
अगं मम्मी, त्या पोराचं आडनाव हागरे आहे ग.
किती छान वाटतंय अश्विनी, हागरे आडनावाचं.
अहो, मला घरची सगळी कामं होईना गेल्यात. आता तुम्ही घरची सगळी कामं करायला कामवाली बाई लावा.
हे बघ, कसं माहित आहे का, कामवाली बाई लावायचं म्हणल्यावर मी आत्ता लावतो.
मग लावा की.
पण मला तुझ्या हातचं जेवण एवढं आवडतंय, मी दुसऱ्या कोणाच्या हातचं जेवण खाऊ शकत नाही.
खरंच का?
होय खरंच. आणि कसं आहे माहित आहे का, एकतर तू जिम करत नाहीस, योगा करत नाहीस आणि तू सारखं म्हणत राहतेस फरशी पुसल्यानं, धुणं धुण्यानं, स्वयंपाक करण्यानं तुझी एक्सरसाइज चांगली होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू तुला, मी तुझ्या तब्येतीबद्दल कसलीच रिस्क घेऊ शकत नाही.
अय्यो, खरंच तुम्ही एवढी काळजी घेताय माझ्या तब्येतीची?
मग घ्यावंच लागतं काळजी, म्हणून तर तू अडतीसाव्या वर्षी सोळा वर्षाची दिसले दिसतेस.
खरंच मी एवढी तरुण दिसते का? आणि तुम्हाला माझ्या हातचं जेवण एवढं आवडते का? खरं खरं सांगा की.
होय ग, खरंच मला तुझ्या हातचं जेवण लय आवडते, म्हणून तर तुला सारखं म्हणत असतो कामवाली बाई ठेवू नको म्हणून. आणि तू असंच काम करत राहिलीस का नाही, तू साठ वर्षाची सुद्धा जर झालीस तर तू तीस वर्षाची दिसतीस.
अय्यो.
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव it's me Vaish.
म्हणजे?
वैष्णवी, तर त्याचं शॉर्ट कॉ शॉर्टकटमध्ये वैश.
बरं, आणि अं, शिक्षण काय झालं?
अं, माझं शिक्षण ना सिव्हिल इंजिनिअरिंग झाली, पण शिव सिव्हिल इंजिनिअरिंगच्या डिप्लोमाला होते का, तर तेव्हा मला थोडं अवघड वाटू लागलं आणि मग दहा विषय बॅक राहिले.
हं, हं.
मग आता मी बी सी एला ॲडमिशन घेतलं आहे लास्ट इयरला.
हां, आता पुढचा काय प्लॅन आहे?
आता आता तुम तुम्हाला देऊन जे उरलेले पोहे आहेत का, तर अ, ते पोहे चाटून पुसून खाणार आहेत माझा भाऊ आणि मी, आमचं आधीच ठरलं आहे. आणि तुम्हाला जे लिंबू सरबत केलं होतं का, ते बी उरून आम्ही गपचूप लपून ठेवलं आहे दोघांनी, आम्ही ते बी पिणार आहेत.
अरे पुढचा प्लॅन म्हणजे खायचा प्लॅन नाही, पुढचा प्लॅन म्हणजे भविष्याचा काय प्लॅन आहे? आईला खादाडीचे बाबा ही एक.
अगं अनन्या, तुझा भाऊ या लागलाय, काय आणायचं काय खायला?
एक किलो गुलाबजामुन, एक किलो रसगुल्ला आणि हा ढोकला पण.
ऐकलास का रे? येताना घेऊन ये.
हे सगळं माझा भाऊ आणणार आहे.
आता मग या लागलाय तर येता येता घेऊन येईल, त्याच बहाण्यानं आपल्याला पण खायला मिळेल.
प्रत्येक नवऱ्याला आपली बायको साडीत खूप जास्त आवडते, पण साडी घ्यायला पैसे मात्र द्यायला आवडत नाही.
लग्न झालं का ग पोरी तुझं?
हो काका.
नवरा काय करतो तुझा?
पश्चाताप.
ज्या दिवशी तुम्हाला तुमचीच बायको आवडायला लागेल ना, त्या दिवशी तुम्ही समजून जावा की तुमच्या म्हातारपणाला सुरुवात झाली.
बाई बाई.